Premical Locha. लेखिका Manaswini Lata Ravindra. भाग 6वा.
Adios amigos. ¿Cómo estás? सब कुशल मंगल है ना? क्या चल रहा है? तुम्ही म्हणत असाल, असा का आवाज येतोय माझा? काही नाही हो, जस्ट सर्दी झाली आहे. सो आज आपण बोलणार आहोत एका वेगळ्याच विषयावर, डिप्रेशन. डिप्रेशन म्हणजे काय? मनाचा आजार. जसं सर्दी, खोकला, ताप येतो तसं डिप्रेशन येतं. अचानक तुम्हाला रडायला येतं. सगळं कसं बोर आहे, थ्रिलिंग नाही असं वाटत असेल. तुम्हाला रोज सकाळी बेडमधून उठताना त्रास होत असेल. कामावर जायला पाय ओढावे लागत असतील. ही लक्षणं आहेत डिप्रेशनची. यातलं काही वाटत असेल तर आपण सायकोलॉजिस्ट किंवा सायकॅट्रिस्टकडे जायला हवं. सो आपला पहिला कॉलर आहे. हॅलो अनुजा दीदी, मला खूप भीती वाटते काही पण करायची. लोक हसतील, लोक बघतायत असं वाटतं. तर मी कोणाकडे जायला पाहिजे, सायकॅट्रिस्ट का सायकोलॉजिस्ट? हे बघ, सायकोलॉजिस्ट तुमच्याशी बोलून तुमचा प्रश्न सोडवतात, पण कधी कधी नुसतं त्यांना बरं होत नाही, मग औषधांची गरज असते. त्यावेळेस सायकॅट्रिस्टकडे जायला हवं. Thank you ताई. Okay, take care. कुईदाद. आता बोलू आपण पुढच्या कॉलरसोबत.
ताई, मला कळत नाही हे डिप्रेशन आहे का प्रेम आहे. मला झोप येत नाही. 4-5 दिवस झोपलो की जाग येत नाही. मग कॉलेज बुडतं. मग उशिरा पोचलो की रस्त्यात ती दिसत नाही. ती टायमात जाते कॉलेजात. मग मला वाटतं की जगण्यातच काय अर्थ नाही. तिचा चेहरा नाही दिसला की मग मी जातो घरी. आमची मम्मी बोंबलत असती. मग मला काय इलाज नाही राहत. मग मी जातो पूल खेळायला. तिथं एका दुसरी बिअर होती. मग ध्यानात नाही राहत का.
Sample complete. Ready to continue?